स्वागत आहे लाईव्ह वरती. हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा या लाईव्हला. हाय सर्वांना, कसे आहेत तुम्ही सर्वजण? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला, लाईक करा. हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. सोया आहे. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असतात. चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा. स्वागत आहे लाईव्हला. हाय सर्वांना, आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा लाईव्हला. हाय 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 हाय. चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा चाय पाणी झाली का? आणि लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हाय हाय हाय.
हाय सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. YouTube family, चाय पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. हाय, लाईक, thank you. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. ताई जेवलीस का? नाही हो दादा, आता जेवायचा टाइम नाहीये. पहिली लाईक आपली आपला आहे, thank you. छान. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. चहा पाणी झाली का तुमची? नक्कीच कमेंट करून सांगा. ताई तुमचा इंस्टावर व्हिडिओ तुमचे बघतोय. हो का, बरोबर. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. मी विशाल. हो विशाल दादा बोला ना. हो का, बरं, thank you. Hi hi hi. Like करा, लाईक. तुमचं गाव कुठलं? नाही झाला ताई. मी शुभम. हो का शुभम दादा, स्वागत आहे. विसरता लगेच? नाही ना, विसरत नाही. हाय हाय सर्वांना. लाईक करा, लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. तुमचं गाव कुठलं ताई? माझं गाव जालना आहे. नितीन दादा स्वागत आहे, लाईक करा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. फोनच्या स्क्रीनला टच करा. पाऊस आहे का? नाहीये पाऊस. तुमचा मोबाईल नंबर द्या की ताई. नाही हो, मोबाईल नंबर देत नाही मी. हाय, हॅलो हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, स्क्रीनला टच करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. Thank you, like done. त्या गावात आमचे पाहुणे आहेत, मोबाईल नंबर मिळत नाही. हो बरोबर विशाल दादा. स्क्रीनला टच करून लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बरोबर बोलतायत ना, मग मोबाईल नंबर नाही मिळत. हाय. इंग्लिश में लिखने से आपको समझ नहीं आ, नहीं आता. हाँ, नहीं आता है. हाय. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. मोबाईलच्या स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. लाईक कर दिया भाभी जी, ओके, thank you. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? नहीं नहीं, मराठी लाइव है, मराठी बोल रही हूँ मैं आपको. कहाँ से हो आप? मैं मुंबई से हूँ. लाइव मुंबई, मेरा मुंबई से चालू है. आप कहाँ से देख रहे हो? हो, केलं त्याला ब्लॉक. हाय ताई, नमस्कार. दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चहा पाणी झाला का सगळ्यांचा? कमेंट करून सांगा सगळ्यांनी, चहा पाणी झालाय का? Like done, thank you. स्वागत आहे लाईव्हला. राधे राधे. राधे राधे. नाही झाला आणखीन. हो का? आमचा पण आमचा झाला चहा पाणी. चहा घेत आहे, या चहा प्यायला. मुझे तो मराठी समझ नहीं नहीं आती.
लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कुठे राहता तुम्ही? आम्ही मुंबईला राहतो आणि लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. लाईक केलं नसेल तर डन करा लाईक. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचं. मुंबई में मरा मुंबई में मराठी जिसको आती नहीं है उसको भगा दे रहे भगा है, ऐसा सुनने को मिलता है. कुठे राहता मुंबईला? मुंबईला आम्ही राहतो ठाण्याला. लाईक करा ना, लाईव्हला लाईक करा ना सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली. काय चाललंय बरं बाकी? चहा पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. लाईक डन करा, स्क्रीनला टच करून फोनच्या स्क्रीनला टच करा. रिक्षावर आहे हो का? बरं बरं, रिक्षावर आहेत तर मग फोन बघू नका, अगोदर रिक्षाचंच काम करा. Like done, thank you. चहा पाणी झाला का तुमचा? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा लवकर सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबली या गाडी. लाईक करा ना, लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा.
हाय सर्वांना, हॅलो. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक केलं नसेल तर लाईक डन करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक केलं, thank you. नवीन पनवेल, अच्छा तुम्ही नवीन आहेत, पनवेलहून लाईव्ह बघताय. लाईक डन करा सगळ्यांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. कसे तुम्ही सर्वजण कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, हाय सर्वांना. नवीन नवीन असताना तर सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. हाय, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ आहेत आणखीन बघू आता. आपले यूट्यूब फॅमिली आले लाईव्हला तर थांबू, नाही तर जास्त वेळ थांबणार नाही. हॅलो, हाय तुम्हाला पण. गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग तुम्हाला पण. हाय. लाईक करा, लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, आणि लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करा.
स्वयंपाक बनवायचा आहे ना. लाईक केलं आहे, thank you. आपण कुठून बोलताय? मी मुंबईहून बोलते दादा. तुमचं गाव कोणतं? माझं गाव आहे जालना. मुंबई ठाण्यातून लाईव्ह चालू आहे आपला. Thank you, like done. Okay, काय चाललंय बाकी? तब्येत पाणी बरी आहेत का सगळ्यांच्या? लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी, कारण की लाईव्हला बरेच जण नवीन आहेत. एकदम मजेत हो का? Thank you. सगळे मजेतच असले पाहिजे आपली YouTube family. Hi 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 सर्वांना. हॅलो. लाईक केलं, thank you. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा. लाईव्हला सुपर चॅटचा ऑप्शन आहे, सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट पण करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. काय चाललंय बाकी? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या. तर नवीन बरेचसे जण लाईव्हला जॉईंट आहेत, सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. सुपर चॅट वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. चहा पिला का ताई? हो हो, चहा पिला मी. तुमचा झाला का चहा पाणी? चहा पाणी झालाय हो माझा, तुमचा झाला का? लाईक करा, लाईक केलं नसेल तर, कारण आपल्या लाईव्हला बरेचसे नवीन पण यूट्यूब फॅमिली जॉईंट आहेत आता. मोबाईलच्या स्क्रीनला टच करून लाईक डन करा आणि सुपर चॅट करा. आपल्या लाईव्हला सुपर चॅटचं ऑप्शन आहे. हो आमचा झाला. हो का? आमचा पण झालाय हो एकदा चहा, एक वेळ झालाय आमचा चहा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. लाईव्हला लाईक डन करा स्क्रीनला टच करून.
काय चाललंय बाकी? पाऊस पाणी आहे का तुमच्या इकडं? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर आहे. लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण जॉईंट आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकर लवकर लाईव्हला जॉईंट व्हा, कनेक्ट व्हा. आणि लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की मला पण कळलं पाहिजे. आमच्याकडे पाऊस नाही आहे, तुमच्याकडं आहे का पाऊस? आमच्याकडं पण नाही आहे पाऊस, आमच्या इकडं पण ऊनच आहे. दोन तीन दिवस झालं ऊनच पडत आहे नुसतं. लाईव्हला लाईक करा स्क्रीनला टच करून आणि सुपर चॅट करा. सुपर चॅट वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. सगळ्यांनी लाईव्हला सुपर चॅट करायचं आहे आपल्या. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचं. काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? लाईक डन करा नवीन असाल तर, कारण की लाईव्हला बरेचसे जण नवीन पण जॉईंट आहेत. फोनच्या स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. हॅलो, हाय सर्वांना. तुमचा स्वयंपाक झाला का? नाही झाला स्वयंपाक, करायचा आहे. करायचा आहे म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घेते मी आणि मग स्वयंपाक करते. तुमचे स्वयंपाक चालू आहेत वाटतं. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. नवीन असताना तर लाईक डन करा स्क्रीनला टच करून आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा, लाईक लाईक करा, लाईक. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं.
काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? जेवण झालं का सगळ्यांचं? कारण की आपले बरेचसे जण लाईव्हला आहेत, ते लवकर पण जेवण करतात. हो, लाईक डन करा. स्क्रीनला टच करून, फोनच्या स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा आणि सुपर चॅट करा सगळ्यांनी. लाईव्हला सुपर चॅट होतो. किती वाजता करता स्वयंपाक? हाय हाय दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हॅलो, हाय सर्वांना. कसे आहेत तुम्ही सर्वजण? कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील. हॅलो, हाय सर्वांना, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवरही. चहा पाणी झाला का तुमचा? मुंबईला पाऊस नाहीये, मुंबईला ऊन चालू आहे, ऊन. तुमच्या इकडे आहे का पाऊस? लाईक करा ना, लाईक लाईक करा, लाईक. स्क्रीनला टच करून लाईव्हला लाईक करा. हाय किरण दादा, लाईक. ताई, तुमचं नाव काय आहे? माझं नाव आहे अर्चना. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. लाईव्ह करून बघताय, कमेंट करा. सगळ्यांनी लाईव्हला कमेंट करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.